श्रुती बमनावत जरा मॅटवर येऊन जावा. श्रुती सत्तावन्न किलो वजन गटात श्रुती बमनावत छत्रपती संभाजीनगरची खेळाडू एकमेव पैलवान असल्यामुळं त्यांना विजय घोषित करण्यात येत आहे. जरा टाळ्या करा की जरा. श्रुती जरा पुढे यावं आणि कॉलेजचं नाव देऊन जावं. देवगिरी महाविद्यालय सत्तावन्न किलो वजन गट. त्यानंतर एकोणसाठ किलो वजन गट स्नेहल पुजारी लाल कास्टूममध्ये तयार आहे. दीक्षा गायकवाड ब्लू कास्टूममध्ये तयार आहे.
बोला सोपं आहे.
नाही नाही, मुलावरची म्हणाला रे, मुलींची थंड चालते जरा.
तसं नसतं काय, खेळ आहे ते. तुला काम आहे का अजून? बाक म्हणजे ते आमच्या पाहुण्यांच्या दणकेचा हात नाही, गुडघ्यातनं पाय निघाला. मुलगाच मोठं ऑपरेशन झालं. माझं बी गेलं, काटा निघालाय.
श्रुती या कुस्तीनंतर मध्ये येऊन जावं. दोन झिरो असा स्कोर आहे. स्नेहल पुजारी लाल कास्टूममध्ये तयार आहे. दीक्षा गायकवाड निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. एकोणसाठ किलो वजन गटाचे पैलवान. कुस्ती स्पर्धेसाठी पुन्हा एकदा माजी जिल्हा परिषद सदस्य आणि या विद्यालयाचे संचालक बाबुराव भाऊ चव्हाण साहेब उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वागत.
हलविता डोलविता तो परमेश्वर आहे, आम्ही निमित्त मात्र असतोय. आणि यातच ही कुस्तीची सेवा करत असताना थोरा मोठ्यांची शाबासकी ही सुद्धा आमच्यासाठी एक ऊर्जा घेऊन येत असते आणि आपण कायमस्वरूपी ती मला तर देत राहतात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले मनापूर्वक आभार मानतो. अतिशय तगडी कुस्ती चालली आहे, ती समोर चाललेली कुस्ती.
दोन राऊंड.
काळाच्या ओघात लोप पावत चाललेली कुस्ती या रूपानं या परिसरात वाढावी हा खऱ्या अर्थाने या संयोजनामागचा बालाघाट शिक्षण संस्थेचा उद्देश आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हा फार मोठा त्याग असतो यामागे या मुलींचा. ज्या वयात नटायचे, थकायचे, केस राखायचे, आभूषण, नखपालिश, मेहंदी लावायची, त्या वयात एवढा मोठा त्याग करायचा हे सोपं आहे का? अशक्य ते शक्य करण्याचं धाडस त्यांच्याकडून होत असतंय. मग अलौकिक कार्य हातून घडत असतंय. कन्या सासुरेशी जाय, मागे परतून पाये, ऐसे झाले माझ्या जीवा, कधी भेटेसी केशवा. कुस्ती करा. चार चार असा स्कोर आहे. शेवटचा रेडचा गुण आहे. कुस्ती करा, दोघीलाही समान संधी आहे. संधीचं सोनं करता येत आहे, त्यासाठी दिल आणि धाडस असावं लागतंय, हिंमत असावं लागते. व्यसनाधीन होत असलेली तरुणाई.
मोळी बांधता येत नाही.
धाराशिव जिल्ह्याचे माजी बांधकाम सभापती मुकुंद डोंगरे साहेब उपस्थित झाले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेली कल्याणी दसपुते.